राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, शिक्षण मंत्री दादा भुसे, शिवसेनेचे सचिव भाऊसाहेब चौधरी यांच्या शुभ हस्ते शिवसेना नाशिक जिल्हा संघटक योगेश म्हस्के यांच्या दोन हजार पंचवीसच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन करण्यात आलं. यावेळी शिवसेना उपनेते विजय करंजकर, सह संपर्क प्रमुख राजू लवटे, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. दिनदर्शिका प्रकाशन सोहळ्यानंतर प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये असलेल्या डीजीपी नगर परिसरातील गणपती मंदिर तसंच रेणुका माता मंदिरात दिनदर्शिका ठेवून ज्येष्ठ नागरिकांच्या शुभ हस्ते कॅलेंडर वाटपाला सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी सुजित पाचोरकर, मधुकर गोरे, बाळासाहेब डुकरे, शरद काळे, प्रशांत भागवत, योगेश घुगे, निलेश खरे, अशोक पवार, सुनील सूर्यवंशी, नारायण पाटील, जाधव काका, चव्हाण काका, तुपे काका, राजू पवार, शिरसाट काका, पवार काका, हिरे काका, बादशाह पठाण, आसिफ पठाण यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज म्हस्के आप्पा पाटील हे डी जी पी नगरमध्ये आपल्या नागरिकांची भेट घेण्यासाठी आलेले आहेत. आपण सर्वांनी त्यांना चांगल्या प्रकारचं सहकार्य करायचं आहे. आप्पांचं आपल्याला तर नेहमी सहकार्य असतं, कारण आत्तापर्यंत आप्पांनी आमच्या मारुती मंदिरात काय दिलं नाही, प्रत्येक गोष्ट त्यांनी आम्हाला दिलेली आहे आणि प्रत्येक वेळेला आम्ही जी ऑफर त्यांच्या केलेली ती त्यांनी आत्तापर्यंत आमची पूर्ण केलेली आहे. आमच्या ज्येष्ठ नागरिकांचा तुमच्या पाठीमागे पूर्णपणे पाठिंबा राहील. तुमच्या कोणत्याही याला आम्ही तुम्ही आम्हाला हाक मारली तर आम्ही तुमच्या त्या हाकेला हजर राहू, अशी मी तुम्हाला त्या रेणुका मातेच्या प्रांगणामध्ये आणि मारुती मातेला समक्ष ठेवून मी तुम्हाला त्याचं आश्वासन देतो. आज या ठिकाणी आप्पांनी सर्वांना एक पंचवीस सालाचे कॅलेंडर या ठिकाणी दिले आहे. आपण वर्षभर त्याचा चांगला वापर करायचा आहे, इकडे तिकडे कॅलेंडर फेकायचं नाही आहे, ही तुम्हाला नम्रतेची विनंती. ओके.
AMN Bharatसाठी संदेश केदारे, नाशिक.